दरम्यान Uday Samant आणि Raj Thackeray मध्ये आज पुन्हा जवळपास अर्धा तास चर्चा झाली आहे. सकाळीच Uday Samant शिवतीर्थ निवासस्थानी गेले होते आणि त्यामुळे आगामी बीएमसी निवडणुकीत मनसे आणि शिंदे गटाची युती होणार का असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान सामंतांनी या सगळ्या चर्चा फेटाळून लावल्यात. मात्र या भेटीनंतर सामंत एकनाथ शिंदेंची भेट घेणार आहेत आणि त्यामुळे पालिकेत एकनाथ शिंदे आणि Raj Thackeray हेवे दावे विसरून एकत्र येणार का असा सवाल देखील उपस्थित होतोय. एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार का अशा चर्चा सुरू आहेत, तर दुसरीकडे शिंदे गट आणि मनसेची देखील जवळीक वाढताना दिसते आहे.
मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडचे देखील संबंध असतात. तो फक्त एखाद्याची भेट झाली म्हणजे उद्या संदीपजी आणि मी चालताना जरी भेटलो तरी आम्ही युती संदर्भात भेटलो अशी चर्चा होते, हे चुकीचं आहे. मला असं वाटतं की आपल्याला देखील मला विनंती करायची आहे की काही भेटींकडे हे आपण देखील अराजकीय बघितलं पाहिजे आणि आजची भेट ही अराजकीय होती. आता मी इथनं <clears throat> Eknath Shinde साहेबांना भेटायला जाणार आहे, मुक्तागिरीवर जाणार आहे. तुम्ही परत असं ग्रह करून घेणार की आता मी इथं जे काय बोललो आहे राजसाहेबांबरोबर ते मी आता मेसेज घेऊन मुक्तागिरीला शिंदे साहेबांकडे चाललेलो आहे, असं काही झालेलं नाही. या परिसरामध्ये होतो, साहेबांची वेळ घेतली, आलो, चहा घेतला आणि निघालो.